श्री Swami Samarth. आजच्या व्हिडिओमध्ये मोटिवेशन स्पीच पाहणार आहोत. म्हणजेच तुमचं कोणीही ठरवूनही वाईट करणार नाही, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःला जास्त सांत्वन देत बसू नका, कारण कोणीही इतकं व्यस्त नसतं जितकं ते तुम्हाला दाखवत असतात. तुम्ही त्यांच्यासाठी विनाकारण अस्वस्थ राहता, पण तुम्हाला हे देखील माहीत असतं की आपल्यासाठी ही समस्या बनू शकते. इतरांच्या आयुष्यात आपली जागा शोधणे थांबवा. विश्वास ठेवा, तुम्ही खूप आनंदी राहाल. प्रत्येक नातं सुंदर असल्याचा आव आणू नका. इथे प्रत्येकाचे खायचे आणि दाखवायचे दात वेगवेगळे असतात. जो चांगला दिसतो तो शेवटी फसवणूक करणारा निघतो. आयुष्यात अशी वृत्ती निर्माण करा की तो तसा आहे त्याला त्याच भाषेत उत्तर द्या. वाईट काळात जे माणूस तुम्हाला सोडून गेली तर आजच समजून घ्या की ते कधीच तुमच्यासोबत नव्हती. जेव्हा जेव्हा मी काही लोकांना संधी दिली तेव्हा तेव्हा त्यांनी मला फसवलेले आहे. आता मी ते जखमांची नाही तर लोकांच्या खोट्या प्रेमाची वाटते. खूप जवळून मी जग पाहिलं आहे, म्हणूनच आता सर्वांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करत आहे. दुसऱ्यांनी आपल्याबद्दल केलेल्या विचारांपेक्षा जास्त काहीतरी करून दाखवणे हीच आपली सफलता आहे. आयुष्यात काही वेगळे करायचे असेल तर गर्दीला हटवून उभे राहावेच लागते. गर्दी तुम्हाला हिंमत देते, पण तुमची ओळख काढून घेते. एखाद्याला गमावणे ही जगातील सर्वात मोठी भीती आहे. ज्यांनी कुणाला गमावले तेच हे समजू शकतात. असे म्हणतात की कोणताही स्टेज असो, सोडणारा सोडून जातो आणि परफॉर्म्स करणारा परिस्थिती कोणतीही असो परफॉर्म्स करतोच. मी पाहिलेलं आहे, जर आपलं मन दुखलं तर आपल्या चेहऱ्यावरचा रंग देखील उडून जातो. प्रेम खरे असेल तर आठवणी खूप जास्त त्रास देतात. कोणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण लोक तुम्हाला तितकेच महत्त्व देत नाही जितके तुम्हाला वाटत असते. किंवा ज्यांना तुमची पर्वा नाही असल्याचा किंवा नसल्याचा व्यक्तीला काहीच फरक पडत नाही, मग त्यांच्यासाठी तुम्ही का रडता? आपलं आयुष्य आनंदाने घालवा. काही लोक त्यांच्या गर्विष्ठपणामुळे माझ्या नजरेतून पडले आहेत. काही स्वस्त लोकांवर विश्वास ठेवणं आम्हाला खूप जास्त महागात पडलं. डोळ्यात लपलेली वेदना सांगते, हृदय नाही तर विश्वास तुटला आहे. लोक इतके समजदार असतात की समोरच्यांचं खोटं लगेच पकडू शकतात, पण प्रेमात इतक्या दिवाने होतात की त्यांना खोटं देखील सत्य वाटू लागतं.
वेळेला खरंच कुणीतरी विचारेल का? आपल्याला झालेल्या जखमा खरंच भरून निघतात का? आपल्याला सोडणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही आमच्यासाठी एकटेच खूप जास्त पुरेसे आहोत. शरीराच्या दुखण्यापेक्षा मनाचे दुखणे कितीतरी पटीने जास्त दुखवते. म्हणूनच तुमचे हृदय नेहमी आनंदी ठेवा. प्रेम विषापेक्षा देखील भयंकर आहे. जर कोणी थोडेसे जरी टाकले तरी पूर्ण आयुष्य मरणासारखे जगावे लागते. जर तुम्हाला या जगात बघायचे असेल तर तुम्ही सुद्धा थोडा शूद्र व्हायला शिका, कारण इथे फसवणूक व्हायला वेळ लागत नाही. हे लोक जे आहेत ते आपल्याला खाली आणू पाहत आहे, पण खरं पाहिलं तर त्यातील काही लोक आपलेच नातेवाईक आहेत. आपल्यामध्ये फरक एकच आहे, तुम्ही खूप जास्त महाग आहात असं तुम्हाला वाटतं आणि तुम्ही खूप जास्त मौल्यवान आहात असं आम्हाला वाटतं. कायमस्वरूपी तेच नातं टिकतं ज्या नात्यात एकमेकांना गमवण्याची भीती दोघांनाही असते. आपली कोणाशी ओळख होत नसते, कोणाकडून धडा मिळतो तर कुणाकडून चांगले ज्ञान मिळते. आम्हाला तुमची आठवण तर खूप येते, पण आता तुम्हाला भेटण्यासही जरा देखील आमचं मन नाहीये, जरा देखील आमचं मन नाहीये. चुकीच्या दिशेने पळण्यापेक्षा चांगलं हे आहे की बरोबर दिशेने हळूहळू चाला, नक्कीच जिंकाल. आता कोणी फुकट तरी दिलं तरी एखाद्याचं सामान घेऊ नका, कारण आता आपले मन खूप स्वस्त होणार आहे. जे कडू आहे मनात, घाण आहे, कोण कधी बदलणार आहे? या सर्वांचाही शो ऑफ माझ्यापाशीच आहे. बदलण्याची वेळ आणि बदलणारी लोक कधीच कुणाची होऊ शकत नाहीत. मित्रपरिवार आपली परिस्थिती बदलणारे ठेवा. आपली परिस्थिती पाहून बदलणारे मित्र कधीच कामाचे नसतात. एखाद्याबद्दल सर्व काही जाणून घेणे सर्व काही जाणून घेणे म्हणजेच त्याला पुन्हा ओळखी बनवणे. जेव्हा नशिबाने परिस्थिती दोन वाईट असतात तेव्हा खूप सारं ऐकून घेऊन खूप त्रास सहन करावा लागतो. कधी कधी थोडा धीर देखील धरा. तुमच्याकडून एखादी सर्वोत्तम गोष्ट होण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतूनच जावेच लागते. पैसा आला की आधार देखील नक्कीच येतो, पण लक्षात ठेवा, तो आदर पैशांचा असतो. तुमचा आणि तमाशा कारण माझ्या स्वभावात नव्हतं. मला सर्व काही माहीत होतं, तरीही आम्ही गप्प बसलो. आयुष्यभर इतरांना आनंदी ठेवता ठेवता माझ्या आनंदाने स्वतःचा जीव घेतला. मजबूत मनाची लोक अनेकदा रात्री रडतात. आयुष्य आपल्या मनासारखे जगले पाहिजे. लोकांना खुश करण्यासाठी सिंहाला देखील नाचावे लागते. भूकंप आणि प्रेमात खूप जास्त समानता आहे. भूकंप एखाद्याचे घर तोडू शकतं आणि प्रेम एखाद्याचे मन तोडू शकतं.
माझ्या सहनशीलतेचे ज्यांना आश्चर्य वाटते त्यांना सांगा की अश्रू जमिनीवर पडत नसतात, ते मन चिरत असतात. त्या नात्यात तुटणं महत्त्वाचं आहे जिथे तुम्ही स्वतः तुटत चालला आहात त्याच्यावर तुम्ही मनापासून प्रेम करतात. त्याच्याकडून कधीच अपेक्षा ठेवू नका. बघा, शेवटपर्यंत नातं टिकू शकतं. शांतपणे खेळला जाणारा खेळ सर्वात खतरनाक असतो. नवीन मित्रमंडळी आणि जुने दुश्मन यांच्यापासून नेहमी सांभाळून राहा. काहीतरी धोका मिळू शकतो. लोक तरी कशी लागेल तुम्हाला? एखाद्या माणसाला आपलंच मन खात असेल, तुम्ही ते खिडकीत बंद करून टाका जे तुम्हाला वारंवार दुःख देत आहेत. मग त्या खिडकीतून जग कितीही सुंदर दिसू दे. जे लोक तुमच्याबरोबर गोष्टींचा देखील चुकीचा अर्थ काढत आहे त्यांना सफाई देणं बंद करा. यात आपलंच नुकसान होणार आहे. काही जण दुःखात देखील प्रार्थना करत असतात तर काही जण हसत असतात देखील इतरांना दुखवत असतात. म्हणूनच माणूस त्यांच्या परिस्थितीने ओळखला जात नाही तर त्याच्या स्वभावाने ओळखला जातो. निष्पाप मनुष्य नेहमी जीवनाचा आनंद घेण्यात सक्षम असतात आणि हुशार व्यक्ती नेहमीच गोंधळलेले असतात. चोवीस तासांचा वेळ सर्वांकडे बरोबरच असतो. कोणी त्या वेळेत मोठे मोठे काम करून घेतो तर कोणी तुझं माझं करण्यातच तो वेळ घालवून टाकतो. त्या ठिकाणी नेहमी शांत राहा जिथे दोन कवडीचे लोक त्यांचे गुणगान तुम्हाला सांगत असतील. काही चांगले लोक तुमच्याजवळ चुपचाप ऐकून घेतात, कारण त्यांना त्यांच्यासोबत केलेलं नातं खूप जास्त महत्त्वाचं असतं. आता नाती सांभाळता सांभाळता थकवा आलाय. रोज तिथे कुणी ना कुणी नाराज होतच आहे. अशा लोकांपासून नेहमी सांभाळून राहा. जी लोक तुमच्यासमोर, तुमच्यासोबत आणि तुमच्या मागे तुमच्या विरोधात असतील. कधी कधी समजतच नाही की नशीब नेहमी चांगल्या माणसांसोबतच वाईट खेळत का खेळत असतो. प्रेम ही एक कला आहे, पण योग्य व्यक्तीवरच खरं प्रेम करा, हा माझा सल्ला आहे. इतका हक्क देऊ नका की तुम्ही दुखावले जाल आणि कोणालाही इतका वेळ देऊ नका की त्या गोष्टीचा गर्व वाटेल. जे लोक कडू असतात ते अनेकदा अडचणीत आपल्या कामाला येतात आणि जे साखरेसारखे गोड असतात ते लोक अनेकदा आपल्याला आपल्या अडचणीत कायमच फसवून निघून जातात. ज्यांना तुमची वेदना कळत नाही त्यांना तुमचं दुःख सांगणं चुकीचं आहे. आपलं आयुष्य किती का खराब असेना, जोपर्यंत एखादी चांगली व्यक्ती आपल्या आयुष्यात आपल्याला साथ देते तोपर्यंतच ते खराब आयुष्य देखील आपल्याला खूप चांगलं वाटतं.
प्रत्येक व्यक्तीच्या दोन कहाण्या असतात. पहिली जी त्याने सुनावलेली असते आणि दुसरी जी त्याने लपवलेली असते. ज्या व्यक्तीला तुमच्या शब्दांचा त्रास होतो त्यांच्यासाठी शांत राहणं हे एक बरोबर उत्तर आहे. या जीवनात तुम्ही स्वतःला मजबूत बनवा, कारण दुसऱ्यांवर अवलंबून राहिल्यावर तुम्ही स्वतः बर्बाद होऊ शकता. माझा राग आणि माझे प्रेम फक्त त्या लोकांसाठीच आहे जी मला आपली वाटतात. लोक नेहमी त्यांनाच गमावण्याची भीती दाखवतात जी लोक त्यांनाही नसतात. आयुष्यात तुम्ही दहा वेळा नापास व्हा किंवा शंभर वेळा नापास व्हा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात कधी साधा बनून जगू नका. प्रेम खूप दुर्मिळ आहे, त्याला पकडून ठेवा आणि राग खूप दुर्बल आहे, त्याला सोडून द्या. भीती खूप भयंकर आहे, तिच्याशी समानता करायला शिका. आणि टेन्शन, डिप्रेशन, अस्वस्थता मनुष्याला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःचा कमी आणि दुसऱ्यांचा जास्त विचार करत असतो. हे दुनियेसमोर रडण्यापेक्षा खूप चांगलं आहे की लोक म्हणतात दुःख सांगितल्यावरच कमी होतं. पण मित्रांनो, ही दुनिया वेगळी आहे. इथे दुःख सांगितल्यावर लोकांना खूप जास्त आनंद होतो. सर्वांना चांगलं समजणं ही माझी सर्वात वाईट सवय सवय आहे. तुमच्याजवळ फक्त पैसा असला पाहिजे, कारण इथे भावनांची कदर कुणालाही नाही. जे व्यक्ती त्यांच्या आयुष्यात मिळालेल्या काही गोष्टींबद्दल समाधानी नाहीत तर लक्षात ठेवा, भविष्यकाळात त्यांना मिळणाऱ्या गोष्टींबद्दल देखील कधी समाधानी होऊ शकत नाही. दुसऱ्यांना आपल्या आयुष्यात खूप जास्त किंमत बनवून बनवलं तर समजून जा की तुम्ही त्यांच्या आयुष्यात खूप स्वस्त होणार आहात. तुम्ही स्वतः जितका तुमचा आदर कमी कराल तितके लोक तुम्हाला जास्त जबरदस्तीचे करतील. तुमच्या आयुष्यातील लोक वाईट वेळ तुम्हाला कुमकुवत नाही तर चॅम्पियन व्हायला शिकवते. आपल्यामध्ये फरक इतकाच आहे, काही लोक आपले फुरसतीत आठवण काढतात आणि आपण मात्र रोज त्यांच्या आठवणीत जगत असतो आणि आपण मात्र रोज त्यांच्या आठवणीत जगत असतो. ते तुम्ही नव्हता. माझ्या मनाला सर्वात जास्त दुखवणारी माझी आशा होती. प्रेम वचनाने टिकत नाही तर एकमेकांची कदर केल्यावर टिकतं. खुश दिसण्याच्या नादात मनुष्य अजून जास्त दुःखी दिसू लागतो. भले ते तुमचे कितीही जवळचे असतील, पण सर्वात पहिले ते तुमचेच फायदा बघतील. काही लोक जुने नाते विसरून जातात. जेव्हा एखाद्या नवीन नाते निर्माण होते, काही लोक खोटे पण इतक्या विश्वासाने सांगतात की आपल्याला समजतच नाही की ते खरे बोलत आहेत की खोटे बोलत आहेत. लोक तुमची कदर तेव्हाच करतात जेव्हा वेळ निघून गेलेली असते. विश्वास जिंकण्यासाठी पूर्ण आयुष्य कमी पडतं आणि तोच विश्वास तोडण्यासाठी एक क्षण देखील पुरेसा असतो.
बदलणं हा तो ठरलेलंच असतं. प्रत्येक गोष्ट बदलून जाते. कोणाचं मन बदललं जातं तर कुणाचे दिवस बदलले जातात. लोक फक्त योगायोगानेच भेटतात, वेगवेगळे मात्र ते स्वतःच्या मर्जीने होतात. विसरायला शिका साहेब, हाच तुमचा फायदा आहे. कारण हे जग त्यांनाच हवं आहे तेच करणार आहे व एका वेळानंतर एक तर दुःख संपून जातं किंवा मग तो मनुष्य संपून जातो. ज्यांचं आचरण पवित्र असेल त्यांच्या चरणांना हात लावला पाहिजे. कुणाची तरी सवय होणं हे एका प्रेमापेक्षा देखील खतरनाक आहे. जी गोष्ट सहज प्राप्त होते त्या गोष्टीची कधीच मनुष्याला किंमत नसते. बिनकामाचे नाते जितक्या लवकर बनवता तितक्याच लवकरही तुटतात. गर्व आणि अहंकारामुळे मनुष्य स्वतःचे नाते संपवत आहे. मनुष्य तेव्हाच हरतो जेव्हा तो एकटा असतो. काही लोक खूप कुमकुमत असतात जिथे खूप जास्त राग यायला पाहिजे. कधी कधी बोलण्यासारखं तर खूप असतं, पण आता काही गोष्ट मनातच साठवून ठेवाव्या लागतात. मी कधीही कोणाचा जास्त अनुभव घेतला नाही, कारण ज्यांना मी जास्त प्रेम दिलं तितकेच प्रेम त्यांनीही मला दिलं नाही. कधीतरी कोणाला तरी माझीही कमी किंमत भासेल असे देवाने मला बनवलेलं आहे. तुम्ही कितीही काळजीपूर्वक नीती निभवण्याचा प्रयत्न करा, बदलणारा शेवटी बदलतोच. विसरणार आहे तर सर्वजण वाचले आहेत मरून तर ते गेले इतरांच्या प्रेमात. वेडे होते सर्व हृदय तुटलेले व्यक्ती बहुतेकदा शेवटी स्वतःहून तुटून बसतात. कपड्यांना मॅचिंग करून फक्त शरीरास छान दिसतं. नात्याला आणि परिस्थितीला सुंदर बनवा, आयुष्य सुंदर बनेल. खोट्या आशा दाखवण्यापेक्षा हे चांगलं ठरेल की तुम्ही खरं बोलून नकार देऊन टाका. जीवनात करून घेतलेल्या गैरसमज आपण आपल्या चुकांपेक्षा देखील धोकादायक असतो. जर तुम्हाला जीवनात खुश राहायचं असेल तर तुमचे निर्णय तुमच्या परिस्थितीकडे बघून घ्या. दुनियेचा विचार करून इकडे तिकडे बघून त्या दुनियेचा विचार करून जर तुम्ही निर्णय घेतला तर नक्कीच दुःखी राहणार. आयुष्य तर आपलंच असतं, पण दुसऱ्यांसाठी जगावं लागतं. मोठा धागा आणि मोठी फक्त समस्या निर्माण करू शकते. म्हणूनच धागा गुंडाळला पाहिजे आणि आपली जीभ देखील गुंडाळली पाहिजे. तुम्ही कोण आहात हे महत्त्वाचं नाहीये, तर तुमच्यामध्ये काय आहे हे महत्त्वाचं आहे. काल निघून गेलेला दिवस तुमच्या डोक्यात आहे आणि उद्याचा येणारा दिवस तुमच्या हातात आहे. मग आता तुम्हीच ठरवा आपल्याला करायचं काय आहे. एका थेंबाप्रमाणे मनुष्य आयुष्य आपण मनुष्यामध्ये गर्व समुद्रापेक्षा देखील मोठा आहे. होऊन गेलेली वाईट वेळ परत येत नाही, पण त्या वाईट वेळेला लोकांनी बोललेले शब्द मात्र मनातून जात नाहीत. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, नाहीतर कायम दुःखी राहाल. लोकांना एक टक्के देखील काहीच फरक पडत नाही. हे नाते देखील एक अजब गोष्ट आहे.
बिना विश्वासाची सुरू होतात आणि बिना धोक्याने तुटून जातात. अडचणींच्या वेळी मदत करण्याचे दोन करणारी माणसं एक दिवस तुमचा यश पाहून निराश होतात. विश्वास तर आपल्या श्वासांना देखील नसतो आणि आपण माणसांवर विश्वास ठेवतो. आता मला कितीही उंचावरून पाडला मला लागू शकत नाही, कारण मला त्या हातांवर विश्वास होता, त्याच हाताने सारखं सारखं पाडलं आहे. तुमच्या भावनांचा विचार करून देखील काही लोक तुम्हाला दुःख देत असतील तर ते तुमचे कधीच असू शकत नाही. आपल्याला आपलेच माणसं जास्त रडवत असतात, परक्या लोकांना तर नेहमीच हसावे लागते. कुणावर तरी प्रेम करणं म्हणजे नाही, पण आपला स्वार्थ साध्य करण्यावर त्यांना सोडून देणं हे मात्र खूप मोठं पाप आहे. मनुष्य शांत राहतो तो त्याच्या शांतीने देखील सगळं काही सांगून जातो. खरं प्रेम अनेक वेळा चुकीच्या लोकांसोबत होतं. संयमाची एक गोष्ट खूप चांगली आहे की ती आली की मग कशाचीच इच्छा उरत नाही. चांगले लोक आनंद देतात आणि वाईट लोक धडा देतात. हे असे युग चालू आहे जिथे धर्माच्या नावावर प्रत्येकजण लढायला तयार आहे, पण धर्माच्या मार्गावर कोणीही चालायला तयार नाही. कुणीतरी मला विचारलं की दुःखाची किंमत काय आहे, तेव्हा मी त्यांना सांगितलं की मला माहीत नाही, कारण मला माझ्या आयुष्यात प्रत्येक दुःख फुकटात मिळालेलं आहे. मृत्यूनंतर केले गेलेली तारीख आणि एखाद्याचे मन दुखावल्यानंतर मागितली गेलेली माफी काहीच कामाची नसते. अडचणी आपल्याला कमकुवत बनवत नाही, तर आपल्याला अधिक प्रयत्न करण्याची गरज आहे. हे शिकवतात, जोपर्यंत आपण निवडत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपल्यासाठी चांगले काय आहे. डोळ्यांवरून जेव्हा विश्वासाचा चष्मा उतरवला जातो मग तेव्हा समजलं जातं की ही दुनिया कशी आहे. लोक नेहमी इतरांना जोडून ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. एकटा चालतो पण एखाद्याच्या मागे अजिबात चालू शकत नाही, कारण मला माहीत आहे की मी शेवटी फसणारच आहे. तुमचे वचन बांधून कुठेतरी घेऊन जा, पुन्हा कुणाला तरी फसवताना कामाला येते. कोण म्हणतं पुस्तक वाचूनच धडा मिळतो, एक छोटासा अपघात देखील खूप काही शिकवून जातो. अनेकदा ते लोक आपल्याला बोट उचलतात ज्यांनी आपल्याला स्पर्श करण्याची देखील लायकी नसते. जेव्हा तुम्हाला स्वतःचे महत्त्व सांगावे लागेल तेव्हा समजून घ्या की आता तुम्ही तिथे असण्याचा काही व नसण्याचा काहीच फरक पडत नाही. त्याला आयुष्य खूप कमी तक्रारी आहेत, तोच नेहमी आनंदी राहू शकतो. तुम्ही खूप चांगले माणूस असाल, पण कुणाच्या तरी कथेत नक्कीच तुम्ही खूप वाईट माणूसही आहात. मी खाली पडणाऱ्या पानांपासून शिकले आहे की जरा देखील आपलं कुणाला ओझं झालं तर आपल्याला डायरेक्ट खाली फेकतात. आपल्या प्रियजनांना वेळ देण्यासाठी वेळ नाही तर मन असावं लागतं.
ज्या दिवशी तुम्ही आम्हाला गमावलं त्या दिवशी तुम्ही हसताना देखील रडून जाल. कुणाची तरी सवय लागायला वेळ लागत नाही, पण ती सवय मोडायला पूर्ण आयुष्य संपून जातं. काश या दुनियेला समजले की शांत राहणारे देखील खूप जास्त दुःखी असतात. एक सुंदर आयुष्य जगण्यासाठी आपल्याला या गोष्टींचा स्वीकार करणे आवश्यक आहे की सर्व काही सर्वांनाच मिळत नसतं. तर स्वतःच्या स्वतःमध्येच स्वतःला बदलण्याची ताकद नसेल तर तुम्हाला इतरांना बदलण्याचा काही एक अधिकार नाही. तर मी तुम्हाला सांगितलेले स्वतःच्या बद्दलचं मोटिवेशन कसे वाटले कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही जर ना चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.